जमिनीच्या तुकड्यासाठी अजूनही ग्रामीण भागात असेही निर्घृण हत्येचे प्रकार थांबलेले नाहीत. म्हाडा तालुक्यातील शेवरे येथे जमिनीसाठी वृद्ध चुलत्याचा सावत्र पुतण्याने केला खून. खून करून मुंडके गाडीवर घेऊन फिरतानाचे फोटो आले समोर. शेवरे येथील शंकर प्रल्हाद जाधव या 65 वर्षीय इसमाचा त्याच्या सावत्र पुतण्या शिवाजी जाधव यांनी निर्घृणपणे खून केलेला आहे. खून केल्यानंतर त्याने चुलत्याचे मुंडके घेऊन गाडीवरून फिरताना दिसून आला. माळीनगर परिसरात तो आल्यानंतर त्याने मुंडके आणि त्याची मोटरसायकल टाकून अकलूज पोलिसांना शिवाजी जाधव हा शरण गेलेला आहे.
एक टीम गेलेली तर अजून दोन टीम आल्या सगळी त्यांच्या मागे.
तपासात काय नाही, आपलं प्रोसिजर फास्ट चालू आहे.
तेवढंच करा.
तेच लवकरात लवकर, जेवढं लवकर तेवढं लवकर अटक होईल.
दोन.
वाढते सर. अमोल कुठं?
ए, त्याला उतरू नका बरं का, पण ते लावलेलं.
हे द्यायला फिरे द्यायला चला म्हणून.
ए, कोणतरी ह्यांचं पोरगं घ्या.
गाडी कुठं आहे?